काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी आहे वाशिमचा आणि हा ब्लॉग आपला पहिला ब्लॉग आहे, तर थोडा सपोर्ट करा. तर आम्ही सहा नमुने जात आहे वाशिमचं सगळ्यात जास्त फेमस नंदिकेश्वर दुर्गा माता देवीचं दर्शन करायला. तर बघू शकता तुम्ही, हा आहे रस्ता आणि हे सहा नमुने, त्यातला मी एक आहे. रस्त्याने चालत चालत ढेंगा मस्ती करत करत आम्ही आलो राठी बाजारच्या समोर आणि तिथं आम्हाला वाटलं या देवीचे पण दर्शन घ्यावं, पण आमच्यातला एक नमुना बोलला आपण येताना दर्शन घेऊ. तर त्या नमुन्याचं ऐकून आम्ही पुढे निघालो. पुढे निघता निघता आम्ही तिथून आलो पाटणी चौकात. आपली चप्पल कशी, हां एकदम ब्रँडेड, ब्रँड म्हणजे ब्रँड. आणि यांचा पण व्हिडिओ काढणं चालू होता, मग यांना पण आपल्या कॅमेऱ्याच्या तोंडापुढं आणलं. तुम्हाला नंदिकेश्वर दुर्गा माता देवीचं बोर्ड दिसलंच असेल. बोर्डजवळ आल्यावर रोड वगैरे क्रॉस केला आणि देवीच्या दर्शनाआधी आम्हाला भूताचे दर्शन झाले. ही तर सुरुवात होती, अजून भूताचं दर्शन बाकी आहे. गर्दी बघून आम्हाला वाटलं नाही की पुढचे भूतं आम्हाला बघायला भेटतील. तो विषय सोडला, म्हटलं आधी देवीचं दर्शन करून घेऊ. दर्शन घ्यायला आत गेलो. तिथलं डेकोरेशन बघून आमचे डोळे खुलेच राहिले. डेकोरेशन बघितलं, म्हटलं आता दर्शन करून घेऊ. दर्शन घेऊन भूत बघायला लाईनमध्ये उभे राहिलो. विचार केला की आता किती प्रकारचे भूतं असतील बघून घेऊ म्हटलं पुढच्या पुढं. आणि याचं बघा काहीतरी वेगळंच चालूच असतं. रिकामे कामं करत करत दहा मिनटं वाट बघितली. गर्दी तर खूप झाली होती. आज जायलाच भेटते का नाही काय माहिती. याला म्हटलं बाबा भूताचे दर्शन इथूनच घे. दर्शन घेऊन सलामी पण दिली. आज जायच्या आधी हा जो लहान मुलगा आहे हा एवढा गोड होता आणि आम्हाला भेवाडत होता.
काय नाही बोलला, गेली बाय पळून.
शेवटी आम्ही आलो प्रवेशद्वार. आतमधला व्हिडिओ शूट नाही केला कारण अंधार खूप होता आणि बॅटरी लावायला चालत नव्हती. भूत बघून भीती कमी आणि हसायला जास्त येत होतं, कारण की भूत म्हणून तिथे लहान लहान मुलंच होते, त्यात काही एवढं वाटलं नाही. बाहेर निघालो, बोललो आता कुठे जायचं. तिथून आम्ही चाललो होतो रिसोड नाक्यावर. तिथे पण एक देवी होती. चला म्हटलं त्या देवीचं पण एकदा दर्शन घ्यावं. मी आणि माझा मित्र त्या देवीचं दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आपली माहिती आहे तुम्हाला, आपली जी ब्रँडेड चप्पल आहे ती चप्पल वगैरे आपण घातली. नमुन्यांना म्हणलं चला आपण चहा पिऊ. तर नमुने सर्व एका पायावर तयार झाले. आणि तुम्हाला दाखवतो याचं भलतंच काही ना काही नवीन चालू राहतं.
Hello guys.
चला म्हटलं जोपर्यंत चहा बनत नाही तोपर्यंत आपण चहावाल्यांचा व्हिडिओ शूट करून घेऊ. मी व्हिडिओ शूट करू लागलो आणि यांचा इकडे फोटोशूट चालू होता. गरिबाला विसरूनच गेले. चहा वगैरे आला, पहिले चहा वगैरे बघितला सगळ्यांनी, टेस्ट वगैरे केली. चला म्हटलं आपण पण एकदा टेस्ट करून घ्या. टेस्ट मस्त होती, चहा वगैरे गोड लागला मस्त. आणि एकदा तुम्ही यांची गंमत बघा, मस्ती चालूच असते यांची.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है।
चहा वगैरे घेतला, चहावाल्यांचे पैसे दिले. आणि हे बघा, हे कुत्रं आणि ही सर्व कुत्र्याची टोळी. आमच्यातले दोन नमुने कपल हे पुढं पुढं जात होते आणि आम्हाला मागून यांना एवढं हसत होतो. चला म्हटलं, ज्या देवीचे दर्शन राहिले त्या देवीचे पण एकदा दर्शन वगैरे करून घ्यावं. दर्शन वगैरे घेतलं, मनात जे होतं ते देवीला मागितलं, दर्शन झालं आणि निघालो आपल्या इकडे. ही सर्व टोळी बघा, दर्शन वगैरे घेत आमचा प्लॅनच चालला होता दर्शन घेऊनच जायचं. परत एकदा आपली ब्रँडेड चप्पल घातली आणि निघालो आपल्या रूमकडे. आमची धिंगा मस्ती, गप्पा गोष्टी, याला मार त्याला मार आमचं चालूच होतं. आणि आमच्यातला एक नमुना कॉलिंगवर चालू होता. बघा, याचा कॉल काय कट होत नाही.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
या नमुन्याचा कॉल काय कट होणार नाही आहे. आम्ही इथून तर वेगळे झालो, ते त्यांच्या रस्ते, आम्ही आमच्या रस्ते. आम्हाला माहिती आहे, आम्ही इथून जरी वेगळे झालो तर आम्हाला भेटणं रूमवरच आहे. आमच्या दोघांच्या भांड्या पंचायती चालू होत्या आणि याचा कॉल चालूच होता. आम्हाला माहिती आहे याचा रूमवर गेल्याशिवाय कॉल काय कट होणार नाही आहे. हा मला थोडा मोटिवेट करत होता, असं करू नको, तसं करू नको, हे करू नको, ते करू नको. याचं मी ऐकून घेतलं. ही बघा, ही आहे आपली रूम आणि ही आपल्या भावाची गाडी. त्या नमुन्याला म्हटलं, आपल्या भावाची गाडीची चाबी फेक, जाम भूक लागली, मेसवरून जेवण करून होतो. याचा कॉल अजून कट नाही झाला. तुम्हाला म्हटलं ना, औरत का चक्कर चांगला नसते. या नमुन्याकडून गाडीची चाबी घेतली, लावली आपल्या भावाच्या के टी एमला. आपली के टी एम काढली पार्किंगच्या बाहेर आणि सरळ निघालो आपल्या मेसकडे. हे बघा, हे आहे अकोला नाका आणि हे अकोला नाक्यावरचं कॉम्प्लेक्स. इथे आपली लॅब वगैरे आहे, आपण अभ्यास वगैरे करत असतो. आणि हा आहे आपला मेसचा रस्ता. इकडे तिकडे न जाता सरळ मेसवर गेलो, कारण की भूक खूप लागली होती फिरू फिरू. ही आहे आपली मेस आणि जे बसेल आहेत ते आपले मेसचे मालक आहेत. मालकाला म्हटलं लवकर जेवायला वाढा, भूक लय लागली. मालकाने लवकरात लवकर जेवण वाढलं, पटकन जेवण करून घेतलं आणि आपल्या भावाच्या के टी एमवर बसलून सरळ रूमकडे निघालो. वाशिमचे रस्ते तर तुम्हाला माहीतच आहेत, एवढे चांगले असतात की बघायचंच काम नसते. इथून आपली रूम बघा, रस्त्यावरूनच आपली रूम दिसते आणि ही आपली पार्किंग. आपल्या भावाची के टी एम लावली पार्किंगला, नमुने बाहेरच बसले होते. रूमच्या पायऱ्या वगैरे चढल्या. रूमचा तुम्हाला टूर दिला असता, पण रूमची सध्या ती अवस्था नव्हती. कचरा वगैरे बघू शकता तुम्ही, कधी पण बाहेरच पडलेला असतो. या नमुने बाहेरच बसले होते, म्हणलं यांना कायच बोला. रूमची तुम्ही अवस्था सध्या बघू शकता. तर कसा वाटला आपला पहिला ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.